मिरची आता चांगलीच झणझणीत होणार आहे. कोल्हापुरी झणका. आई म्हणाल्या मिरची घेतो, तुम्ही जेवायला या घरी. मटणाचं जेवण करतो, या घरला जेवायला. तर जिथं जाईल तिथं मजाच आहे आमची. काय म्हणता?
पण रोज मोबाईल मध्ये येते की.
काय?
स्वामी म्हणतात तू बोट दे, मी हात आशीर्वादचा देतो.
बरोबर आहे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
हा.
दुकानाचे रूल काय? माल संदर्भात काही तक्रार असल्यास 4 दिवसाच्या आत बदलून मिळेल, नंतर कोणतीही तक्रार चालणार नाही. कृपया याची ग्राहकांनी नोंद घ्यावी. ठीक आहे, म्हणजे 2 दिवसात गहू दळून आणून मग बघायला पाहिजे चपात्या कशा येतात.
घरातच मशीन आहे, 2 किलो निवडून टाकायचे, वरती 10 किलो राहणारच आहेत.
हा, तसंच करायला पाहिजे.
बघायचं चपाती करा आणि मग तुम्हाला बरं पडतंय ना.
तर सामान भरत आलेलं आहे. लास्ट पोता आहे, हे पोतं नाही पिशवी आहे तांदळाची.
तेच की साईडला ठेव पाच पिशव्या, तेवढ्याने कुठे पाठवतो तेवढ्यासाठी? रिक्षावाला कोण नाही आहे.
आणि इकडे गाडी सुद्धा भरलेली आहे गव्हाच्या पोत्याने. तर साहेब आम्हाला कदाचित मिरच्या घ्यायला सोडतील आणि हे घरी ठेवून येतील पुन्हा, कारण मिरच्या घेतल्यावर जागा पुरणार नाही. है ना साहेब?
हो,
2 ट्रिप करायला लागणार आहे.
दोन ट्रिप करायलाच लागणार.
तर साहेब आम्हाला इथं सोडून घरी गहू घेऊन चाललेले आहेत. गहू ठेवून परत आम्हाला घ्यायला येणार आहेत. आणि आम्ही चाललो आहोत आता मिरची घ्यायला. मिरची आणि मसाले बाकीचे घ्यायचे आहेत. तर आई आणि काकू त्यांनी पुढे गेलेले आहेत, थांबल्यात माझ्यासाठी. <laughs> तर सगळीकडे मिरच्याच मिरच्या पहा, सगळीकडे मिरच्या मिरच्या आहेत. आणि आम्हाला पण घ्यायच्या आहेत मिरच्या. तर बघूया कशा मिळतात मिरच्या. या वर्षी स्वस्त आहेत की महाग आहेत ते बघायला लागणार आहे. पहा, तर बाजारामध्ये आम्ही आलो आहोत. पहा, सगळीकडे मिरच्याच मिरच्या. तर आम्ही पोहोचलो आहोत. मिरच्या, लसूण वगैरे सगळंच घेणार आहोत, पाहू शकता.
2 किलो भरू.
आणि इकडे पाठीमागे मिरच्या घेणार आहोत आम्ही. मसाले सुद्धा आहेत.
काय स्वस्त झाला आणि इकडे मसाले नंतर मिरच्या
मसाले नंतर घ्यायचेत, आता पहिला मिरच्या घ्यायच्यात.
पहिला नेणार आलो.
तर आम्ही इथं दरवर्षी मिरच्या घेतो. बेडगी मिरची.
दोन किती दोन झाले.
स्वस्त झाला जरा, 250 रुपये होते.
त्या मिरची.
किती पाहिजे काकी?
म्हणले वाटाले
मिरच्यांचा ठसका.
200 दे.
इकडे मिरची
जरा ऊन पडले.
दिसतंय, आम्ही इथनच नेतोय.
ही मिरची आहे शंकेश्वरी,
ते आहे तिखट, तिखट लवंगी तिखट.
ती लवंगी, झणझणीत कोल्हापुरी लवंगी मिरची आहे. आणि ती आहे बेडगी मिरची, लाल भडक. आणि सासूबाई काय ऐकणं झाल्यात. मिरची आता चांगलीच झणझणीत होणार आहे. कोल्हापुरी झणका.
देता देता घ्या, एवढी घेणार म्हणलं.
आई म्हणाल्या मिरची घेतो, तुम्ही जेवायला या घरी. मटणाचं जेवण करतो, या घरला जेवायला. तर जिथं जाईल तिथं मजाच आहे आमची. तर आभाळ आलेलं आहे आणि थोडस किंचित ऊन पडलंय, पण खूप गरम होतंय, पाहू शकता.
त्या दोन, त्यातल्या दोन
2 6 7 8
आणि ह्यातल्या अर्धी दिली तरी चपात.
एक घ्या की.
एक द्या.
9
9 किलो मिरची.
वाळून त्यातलं कमी होणार.
ती 4 2 2 1
नाहीतर असं करा, ती 3 द्या, ही 3 द्या, ही 2 द्या.
6 7 8 9. तिकड जास्त जास्त होणार, तिकड जास्त होणार.
हा काय
ही 3 किलो आहे, ती 1 किलो आहे. ती 4 करा, ती 2, ती 2 आणि 1.
हे अर्ध केलं तरी बास आहे.
काश्मीर 400. हे 3 करू, 3
हा हा ते ती जरा खायला चांगले असते.
ती असू दे की 1 किलो ताई, होते की एवढं.
एवढं आम्ही तिखट खात नाही, पोरं असं ओरडतात.
तिखट केवढी तिखट होईल.
काय पण चालतंय.
मग राहू दे.
तर मिरचीचं पोतं हे एवढं मोठं झालेलं आहे.
त्यांनी देतात पोत चल पण ना
हा
पूर्ण 9 किलो मिरची आहे आणि
हो, ठेवा नको काय.
नाही ना, उद्या प्रॉपर लावून देतो.
7 किलोचा अंदाज धरला होता, पण 9 किलो घेतली.
पोत्यातच भरून देते सगळा.
हो, पिशवी देतात तो कॅरी बॅग ती पांढरी.
बघू आता चटणी किती किलोची होत्या.
हा.
हा, सगळा पोत्यात देतात.
अजून मसाले घ्यायचे, लसूण, कोथिंबीर, पुदिना वगैरे सगळं धरून बघूयात नंतर किती होतंय.
चल आता मी नेते घर टायमाला.
तर हे आहेत मसाले.
दुसऱ्या खोबरं पाहिजे.
किसलेलं खोबरं.
4 किलो द्या. मी जास्त टाकत होते आणि मीठ ते
बारीक म्हणा. आडनाव काय तुमचं?
पटकन.
तर बघा इथं फायनली मिरचीचा सगळा मसाला इथं तयार झालेला आहे. आणि स्वाती इथं जे काय फुकट मिळतंय, बडीशोप वगैरे आहे बघा, तिथनं उचलून हळूहळू खायला बघा.
तुम्हीच दिला मला, कळलं का? तेव्हा मी खात.
<laughs>
माझं नाव सांगायचं नाहीये.
सांगायचं नाही. तर हे बघा इथं सगळा वर्षाच्या मिरचीचा मसाला सगळा इथनं भरला जातोय आणि मिरची तयार करताना त्यात सगळा मसाला वापरला जातोय. तर इथं सगळीजण आपापल्या लिस्ट दिलेल्या आहेत, ते वाट बघत आहेत कधी लिस्ट पूर्ण होत्या. इथं हे तिघजण लिस्ट प्रमाणे सामान भरत आहेत. तर कधी लिस्ट पूर्ण होत्या हे सगळीजण इथं नंबर लावून उभे आहेत. कधी आमचं लिस्ट कंप्लीट झाली की आम्ही घराकडे निघालो.
होय, गरम लय झाले.
तो अति वैतागलेली आहे इथं, घरचे वैतागलेले आहेत, आमची आई पण वैतागली आहे जरा. आई आल्या आल्या गहू मिरच्या यांच्या मागे लागलेली आहे आणि त्यात आमच्या स्वातीचा पिट्टा पडलेला आहे.
दिवस कमी आहे आणि काम जास्त आहेत.
हे खोबरं हे बघा आले आता. आता यायला सुरुवात झाली.
तर
आंबे कसे काय माहित, दाद्यांना आणलं तिकडे. कसे कसे डझन दादा?
आंबे
300ला बॉक्स.
300ला बॉक्स.
एक डझन सव्वा डझन आहे. चला 300 रुपये आहे.
चला, ह्यांनी आणले देवगडवरनं.
अजून
आई कुठे गेल्या? आई तरी थांबल्यातच. <laughs> तर आता आलं चटणीसाठी आलं लसूण घ्यायला चाललो आहोत. मसाला वगैरे सगळा घेऊन झालाय. साहेबांनी गाडीत नेऊन ठेवलेला आहे.
असंच
हा
लसूण ते बघायचं तर.
हा,
होय, चालली बसली.
सांगा त्यासनी.
तर मावशींकडून आम्ही लसूण घेतलेला आहे, असा पुड्यांचा लसूण घेतलाय.
फोडून ठेवा, मी येते आता लगेच येणार आहे.
चांगलं लसूण ना.
हा, छान आहे लसूण, मोठा आहे.
चला आणला नाही कर.
तर काकूंनी सुद्धा घेतलेला आहे, आमच्या काकूंनी सुद्धा कुड्याचा लसूण घेतलेला आहे.
हे मी तुमच्या भेंडीची मिरची आणि
तर मंडळी हे बघा, आज भरपूर सामानाची खरेदी केल्या. आई साहेब आल्यामुळं आज फुल खरेदीच खरेदी झालेली आहे. वर्षभराचं धान्य वगैरे खरेदी केलेलं आहे. आणि जाऊ काय पैसा शहाण्या ढग्गनोटा. तर भाज्या वगैरे पण घेतलेल्या आहेत, ह्यात मसाले वगैरे आहेत, डाळी वगैरे आहेत. तर अशा एकंदरीत भरपूर खरेदी झालेली आहे. आणि आजचा निम्म्याला जास्त दिवस आमचा सगळा ह्याच्यातच गेलेला आहे. तरी पण आईसाहेब आल्या आल्या परत कामाला लागलेले आहेत, त्या काय आराम करत नाहीत. तर चला, तर आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.